तर हा सेल आहे इथं तीनशेचा. आता आम्ही वर जाणार आणि वर आहे पाचशे रुपयांचा सेल, तर तिथे जाणार आणि तिथे सुद्धा साड्या बघणार की तिथे कशा आहेत त्या.
आता आपण पाचशेचं सेक्शन बघितलं आणि आता आपण जाऊया हजारच्या पुढे ज्या साड्या आहेत तिथं आणि त्या साड्या बघूया कशा आहेत त्या.
तर शिवाई कलर मध्ये यांनी भरपूर ऑप्शन दाखवलेले आहेत आणि ही साडी आवडली मला, पण जराशी हेवी आहे आणि ही साडी एकदम लाईट वेट आणि मस्त आहे आणि ही सुद्धा, पण ह्याच्यापेक्षा ह्याची डिझाईन वगैरे छान आहे.
नमस्कार, Shrisha Nikam YouTube channel मध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज श्रीषाच्या स्कूलमध्ये आहे स्पोर्ट्स डे, तर त्याचं ओपनिंग होतं, तर आम्ही तिथं गेलो आणि आता श्रीषाचा आहे स्कॉलरशिपची परीक्षा म्हणजेच बी डी एस ची एक्झाम आहे आणि तिला थोडासा वेळ आहे तोपर्यंत आम्हाला पण थांबायचं आहे, कारण जाताना तिला घेऊन जायचं आहे. मग तोवर काय करायचं, तर आम्ही आईंना फोन केला आणि आईंना म्हटलं की इथं असं असं सेल लागलेला आहे इस्लामपूरमध्ये, तर आम्ही तिथे जाऊ का? तर आई बोलल्या जा आणि मग बघ आवडला तर साड्या घेऊन ये. तर मी आली आहे आता इस्लामपूरमध्ये खरेदीसाठी, ती सुद्धा साड्यांच्या, आणि आता आवडल्या तर मी दीदींसाठी, माझ्यासाठी आणि आईंच्यासाठी साडी घेऊन जाणार आहे. तर मी आता इथं आली आहे, हा सुद्धा सेल लागलेला आहे आणि तुम्ही बघू शकता सेलमध्ये किती साड्या आहेत आणि एवढ्या भरपूर काठपदर साड्या आहेत आणि ह्या फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला आहेत. कोणतीही साडी घ्या. तर आता मी ह्यातली ज्या छान साड्या असतील त्या चॉईस करणार आहे, दीदींच्यासाठी, माझ्यासाठी आणि आईंच्यासाठी घेऊन जाणार आहे. तर मी आता बघते कोणती साडी आवडते आहे आणि तुम्ही पण बघा की तुम्हाला कोणती साडी आवडते ती. तर ही सुद्धा साडी कॉटन मध्ये तीनशे रुपयाला आहे आणि आपण चॉईस करून घ्यायची साडी, असं नाही की म्हणजे तेच दाखवणार. तर याचा पदर असा लाइनिंग मध्ये छान आहे. तर आता ही पण कशी वाटतं, नाजूक आहे आणि काठ काढून ह्याच्यात कशी वाटतं. तर याचं सूत पण छान आहे, मऊ आहे साडी, पण मी अजून बघते. आणि मी अजून एक काढलेली साडी ती सुद्धा इथं त्यातलाच कलर आहे.
आणि इकडच्या साईडला मला अजून एक छान साडी दिसली. ही पण पूर्ण भरलेली आहे,
बरोबर आहे.
म्हणजे अशी पूर्ण डिझाईन अशी नेसूच्या पदराला प्लेन नाही ना येणार?
नॉर्मल येणार, अर्धा मीटर आहे.
हा नेसूला येते काय? मग अशी कुठली साडी आहे का की नेसूच्या पदराला प्लेन नसावे?
नसावी.
हा
तू वरती मग.
ह्या म्हणजे तीनशेच्या ह्याच्यात येणार नाही काय? आणि ही जी कॉटन मध्ये ती पूर्ण अशीच,
पूर्ण कापड मऊ लिनन मध्ये.
हा लिलन मध्ये, आणि हे पूर्ण सगळं वर्क शेवटपर्यंत.
पूर्ण पूर्ण.
तर ही एक साडी बघितली मी मगाशी आणि खूप छान साडी आहे. आणि याच बरोबर अजून एक अशी मला छान आवडलेली साडी ती म्हणजे ही साडी. आणि याच्यावर असं वर्क सुद्धा आहे आणि एकदम छान मऊ सूत आहे. आणि ही सुद्धा तीनशे रुपयालाच. तर म्हणजे आम्हाला ही साडी आवडली तीनशेच्या सेल मध्ये, कॉटनची अशी मस्त एकदम मस्त साडी आहे. तर त्यांनी ह्या साडीमधले हे भरपूर असे कलर दाखवलेले आहेत, कलर ऑप्शन आपल्याला. पण डिझाईन वगैरे म्हटलं तर मला हीच डिझाईन आवडली आणि सेम तशीच ही सुद्धा साडी आहे, पण याच्यापेक्षा ही डिझाईन हा कलर खूप छान आहे आणि खूप छान सुद्धा असा उठून दिसतोय. तर हा सेल आहे इथं तीनशेचा. आता मी वर जाणार आणि वर आहे पाचशे रुपयांचा सेल, तर तिथे जाणार आणि तिथे सुद्धा साड्या बघणार की तिथे कशा आहेत त्या. आणि आता आपण वर जाऊया आणि पाचशेच्या साड्या बघूया. आम्ही आता खालून तीनशेच्या सेक्शन मधून आता पाचशेच्या सेक्शन मध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता ही साडी कितीला भेटणार?
अकराशे आहे, पाचशे सातशे पर्यंत.
अकराशेची साडी आहे, पण ही आपल्याला पाचशे ते सातशे रुपये पर्यंत भेटून जाईल. पाचशेला भेटूनच जाईल सोडा आपण बार्गेनिंग केल्यावर. तर छान आहेत साड्या. तर आम्ही आता याच्यामध्ये कलर बघतो. तर ही पण छान आहे आणि ह्याच्यात भरपूर ऑप्शन आहेत कलरचे.
घेतले का? खाली दाखव.
आणि तुम्ही इकडच्या साईडला पण बघू शकता पाचशे पाचशे रुपयांना किती छान साड्या आहेत. हे पूर्ण वर्क आहे असं शेवटपर्यंत.
तर छान साडी आहे, छान कलर सुद्धा आहे ह्या साडीचा. म्हणजे खाली निरीमध्ये घागरा वर्क येणार का?
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन.
All work. हा, निरीमध्ये तशीच येणार आहे. हा, ही
ब्लाउज आहे.
हम्म ब्लॉक मध्ये ब्लाउज. तर ही अशी छान साडी आणि भरपूर डिझायनर साड्या छान छान आहेत. आणि ह्या सगळ्या पाचशे रुपयाला आहेत. कलर सुद्धा एकदम मस्त आहेत. तर आता मी बघायला लागलोय ह्या सेक्शन मध्ये किती कलर आहेत ते आणि म्हणजे आम्हाला आवडतेत का ते. आणि अजून आम्ही साड्या बघणारच आहे. इथे सुद्धा छान छान एकदम अशा लाईट वेट साड्या छान छान डिझाईन मध्ये. ही अशी टिकली वर्क मध्ये जशी आता आपण उघडून बघितली तशी सेम आहे. तर आम्ही साड्या बघायला इथं खाली बसलो आणि तुम्ही बघू शकता केवढा ढीग टाकला आहे ते. तर काठपदर मध्येच बघायची आहे आपल्याला साडी. आणि ही अशी ग्रे कलर मध्ये साडी दिलेली आहे. एकदम छान साडी आहे. ही फुगणार नाही ना साडी? छान छान कलर आहेत. तुम्ही पोस्टर बघू शकता साडीचा. आणि मेन म्हणजे विचारलं की याचा नेसूचा पदर तर म्हणजे प्लेन नाही ना, नाहीतर ते परत म्हणजे वेगळंच दिसतं म्हणून. हा एक कलर छान आहे. नंतर हा सुद्धा एक कलर छान आहे आणि हा सुद्धा. तर एकदम मस्त असे हे तीन कलर तर मला खूपच आवडलेले आहेत. आणि मगाशी आम्ही ही साडी बघितली अंगाबरोबर बसणारी साडी, उंचीनं व्यवस्थित आहे ना. आणि ह्याचा पदर कसा येणार भर असा असा पदर. हम्म छान आहेत साड्या. तर अजून बघते मी कोणत्या कोणत्या आवडतायत ते. आणि वर्क मध्ये असं काही वेगळं आहे काय? तर आता तुम्ही बघू शकता जसं की आम्हाला ही साडी आवडलेली, तर ह्या साडीमध्ये ह्यांनी भरपूर असे ऑप्शन दाखवलेले आहेत आपल्याला. हा एक दाखवलाय, हा एक दाखवलाय आणि हा सुद्धा दाखवलाय. ह्या छान आहेत, मऊ आहेत साड्या, पण ही साडी खूप छान वाटते.
आणि पूर्ण अशी भरलेली आहे, पूर्ण असं वर्क आहे, एकदम अशी रिच साडी हीच वाटत आहे. मी आरशात सुद्धा बघितली तर एकदम मस्त दिसते साडी, उन्हामध्ये सुद्धा छान दिसणार आहे आणि लाईट मध्ये सुद्धा असा याचा कलर आहे. तर ही आम्ही एक फायनल केलेली आहे आणि आम्हाला अजून एक साडी घ्यायची आहे, पण ती वर्क मध्ये घ्यायची आहे. तर बघूया आता कोणती आवडते ती. तर पाचशे मध्ये आम्हाला आता ही साडी आवडलेली आहे, तर आम्ही ही फायनल केली. आपण पाचशेचं सेक्शन बघितलं आणि आता आपण जाऊया हजारच्या पुढे ज्या साड्या आहेत तिथं आणि त्या साड्या बघूया कशा आहेत त्या. तर इथं सुद्धा अजून म्हणजे थांबावंसंच वाटतंय मला, असे कलर खूप आवडतात डार्क, तर हे सुद्धा एकदम छान वाटतंय. पण आता बास, आता तीनच घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता आपण खाली जाऊया आणि अजून ऑप्शन बघूया. चला. तुम्हीच दाखवणार आहे ना हजारच्या पुढं?
एकदा
चारशे लावलं, चारशे लावलं.
त्याच्या मागं ठेवतो साडी.
दोन अजून एक घ्यायचे.
प्रिंटेड होणार आहे का?
हा, प्रिंटेड थोडस वर्क असलेलं.
प्रिंटेड बघणार. प्रिंटेड आहे, तिथं वर्क आहे, डिपार्टमेंट
ह्या कशा आहेत?
कॉटन हजार ते अकराशे ते दीड हजार,
ह्या काय
दीड दोन पर्यंत.
म्हणजे ह्या ह्याला काय म्हणायचं,
हे इरकल मध्ये इरकल
इरकल मध्ये एकदम मऊ कॉटनचं असं लुगडं असतं त्या टाइप मध्ये साडी. तुम्ही दाखवा माझ्या डिझायनर वर्क मध्ये थोड्याशा, अशा नको,
वर्क पलीकडे गेलं.
मग चला पलीकडे जाऊया. अशा प्लेन नकोत कारण कॅटलॉग पीस भरपूर आहेत.
या इकडे.
तर आम्ही आता हजारच्या पुढच्या रेंज मध्ये आलेलो आहे आणि तुम्ही गर्दी बघू शकता, लग्नाचे बस्ते चालू आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला फ्रेश कलर भेटतील काय?
हा.
तर नाही ना पैठणी.
तर तुम्ही बघू शकता किती छान अशा साड्या आहेत त्या. हे नेट मध्ये नको,
आता घेतलं घेतलं दिवाळीला दोन घेतले, एक पाचशे होती, एक सतराशेची आणि एक अठ्ठावीसशेची.
हे बघा, बांधणी
नाही अशी अशी दाखवा.
ग्रीन मध्ये
ग्रीन वर.
नाही, आम्ही घेतली ती साडी घेतली चांगली दिसते मला साडी.
मस्त वाटतं नाही? ह्याला कसलं सूत म्हणायचो?
हा, वाईट.
क्रश. पूर्ण क्रश येणार का पदराला फक्त क्रश येणार?
कॉम्बिनेशन आहे त्याला.
हा पीस आहे ना, म्हणजे ड्रेस घातल्यासारखं वाटणार साडी नेसल्यावर.
कापडच वेगळा आहे.
हा तेच की.
आम्हाला इकडे कशाला तिथे ह्यातलं दाखवा द्या.
कॉपर
मग असं ह्याच्यामध्ये फ्रेश कलर आहेत की. हा हा कलर दाखवा, शेवाळी शेवाळी. आता ही अशी शेवाळी साडी आहे की नाही, इथे एवढा असा पूर्ण वर्क मध्ये येतो बघा, खाली पट्टा कशी आहे काय,
बारीक आहे.
कॉम्बिनेशन कुठे आहे? हिरवा आणि लाल चांगलं दिसते हिरवा. हा, वा, ह्यात- ह्यात- ह्यात पण आहे.
छान वाटतं ना?
काय
पूर्ण भरलेली अशी टिकली.
पूर्ण आहे. ब्लाऊज आहे त्याच्यात.
अशी नको, ही एक दाखवा, ही ही वरची. हा चालेल. ही असं आहे ना, आपल्या ताईंना घेतलेली आहे साडी. तर आम्हाला एक शेवाळी कलर सुद्धा घ्यायचा होता. तर शेवाळी कलर मध्ये यांनी भरपूर ऑप्शन दाखवलेले आहेत आणि ही साडी आवडली मला, पण जराशी हेवी आहे. आणि ही साडी एकदम लाईट वेट आणि मस्त आहे. आणि ही सुद्धा, पण ह्याच्यापेक्षा ह्याची डिझाईन वगैरे छान आहे. तर आम्ही ही साडी फायनल केलेली आहे. तुम्हाला अजून एक साडी दाखवते, त्या तिथे मागच्या साईडला किती छान साड्या आहेत त्या बघू शकता. ही ही एक नंबरची वरची, ती सुद्धा आणि त्याच्या पलीकडची. ही कितीला आहे?
नाही, खालची पण
आणि ह्या पंधरा पंधराशे रुपयाच्या साड्या आहेत
लग्न वगैरे आहे ना, एकदम.
आणि छान आहेत एकदम साड्या. आणि जसं की मगाशी आपल्याला अजून एक साडी दाखव, ती एक नंबरची दाखवा ना, ती वरची वरची. हा हा ती आता हात लावलेली,
आहे. हा, त्याचा कसं आहे?
एकदम मस्त.
ते हिरवाच आहे, ठीक आहे, कॉन्ट्रास्ट नाही.
एकदम छान आणि लाईट साडी आहे.
कोणता पाहिजे बघा तुम्हाला.
बरं चला, आपण आपली ही साडी फायनल केलेली आहे, हीच घेऊया आणि आता जाऊया श्रीषाला घ्यायचंय त्यामुळं.
हा बॉर्डर छान आहे काय बसायला.
चला आता आपण काउंटरवर जाऊया. ह्या सगळ्या साड्या म्हणजे उघडून बघूया काही फॉल्टी तर नाहीयेत ना, आणि मग आपण फायनल बिल करूया आणि मग जाऊया श्रीषाला घेऊया. तर आम्ही आता काउंटरवर आलेलो आहे, बिल करणार आहे. तर त्याआधी बघून घेतोय की साडी काही फॉल्टी तर नाही ना, कारण सेल मध्ये आहे म्हटल्यानंतर जरा चेक करून घेतलेलंच बरं, म्हणून आम्ही आता इथे चेक करून घेत आहे.
बोला, किती घेणार आहे?
हे असं काय का घडीमध्ये झालंय, पदर मोठा आहे ना
नाही नाही, गाडी गाडीमध्ये हा पदर आहे. फुल साईज आहे ना तिथं. ब्लाऊज आहे.
हा का?
हा ब्लाऊज.
तर इथं असा ब्लाऊज आहे, हा पदर आहे आणि साडी यांनी सांगितली. आणि जरी तुम्हाला काही घरी गेल्यानंतर फॉल्ट वाटला तर रिटर्न आणून द्या, कधी एक्सचेंज करून देतील, सेल मधली आहे किंवा नाही असं काही नाही. नंतर ही एक साडी घेतलेली आहे, तर ही पण साडी एक उघडून दाखव, अशी दाखवली तरी चालते,
गोपाळ शेख. तू बोलता तू आली का काय? हे ऋषा, इथे उभा राहा.
झाली काय
हे चांगलं काय बघायला लागत नवीन मग.
तिथे व्हिडिओ झाला.
चला करतो, येतो आत. ऋषा
एकदा
कुठल्या होते काय की आठशेला बसते पैठणी.
नसणार ना काही काटामध्ये वगैरे फॉल्ट.
काय नसते फॉल्टी, पुढले चेक होणार असतो मग.
ह्याचा ब्लाऊज पीस
हा ब्लाऊज पीस आहे.
दोन पण.
हा पदर येत आहे.
हा काय
हा पदर आहे.
हा,
म्हणजे बोलतो.
तर ही पण साडी छान आहे आणि असा पदर असा ब्लाऊज पीस असा कॉटन मध्ये येतोय. तर चला आता आपण बिल करूया आणि जाऊया. तर आता आपण साड्या घेतल्या त्या तुम्हाला कशा वाटल्या? आणि दुकानामध्ये व्हिडिओ एंड करायचा होता पण तिथे खूप गर्दी होती, जसं की संक्रांत आलेली आहे तर साड्यांची खरेदी भरपूर होत आहे. ज्या नव्या नवऱ्या आहेत त्या सुद्धा साड्या घेत आहेत, त्यांचे वंशे वाटायचे आहेत त्यासाठी. आणि त्याचबरोबर ह्या मी अचानक तीन साड्यांची खरेदी केलेली आहे, ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, ह्या घेतलेल्या साड्या आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.